ManikraoKokate यांच्याकडनं शिक्षेच्या स्थगितीसाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचिका दाखल झाल्यास आजच तात्काळ सुनावणीसाठी प्रयत्न करणार आहेत. कोकाटे यांच्या वकिलांकडनं हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्याचं काम सुरू आहे. सेशन कोर्टाकडनं ManikraoKokate यांची 2 वर्षाची शिक्षा आणि 50 हजारांचा दंड कायम ठेवण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवडकर यांच्याकडे. कृष्णा, ManikraoKokate आता अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात.
निखिल, आपण पाहतोय की नाशिकच्या सत्र न्यायालयानं ManikraoKokate यांना 2 वर्षांची शिक्षा कायम ठेवलेली आहे आणि त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. तसं कोर्टाचं अटक वॉरंट जाहीर झाल्यानंतर पोलीस त्यांच्यावरती कारवाई करू शकतात. मात्र यानंतर मंत्रिपद आणि आमदारकी ही धोक्यात येऊ शकते आणि म्हणून त्यासाठी हायकोर्टाकडून दिलासा मिळवण्यासाठी ManikraoKokate यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यांचे वकील सध्या मुंबई हायकोर्टामध्ये आहेत आणि मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून या शिक्षेची स्थगिती मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न जे आहेत ते सुरू झालेले आहेत. थोड्याच वेळात ही याचिका दाखल झाली तर आजच तात्काळ सुनावणीसाठी त्यांचे वकील प्रयत्न करणार आहेत आणि त्या वकिलांच्या माध्यमातून जे प्रयत्न केले जात आहेत त्यानुसार हायकोर्टाने जर दिलासा दिला तर ही शिक्षा जी आहे ती स्थगित होऊ शकते. मात्र कोर्टाकडून काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी ManikraoKokateंचे वकील हे मुंबई हायकोर्टामध्ये आहेत आणि याचिका दाखल करण्याचे प्रयत्न जे आहे ती प्रक्रिया जी आहे ती त्यांच्याकडनं केली जाते आहे. आज याचिका पूर्णपणे दाखल करून घेतली गेली तर तात्काळ सुनावणीसाठी त्यांच्या वकिलांकडे प्रयत्न केले जातील. मात्र कोर्ट आजच ती सुनावणी ऐकून घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुपारपर्यंत ही सगळी याचिका दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि अनिकेत निकम जे हायकोर्टाचे वकील आहेत त्यांच्या माध्यमातून ही याचिका दाखल केली जात असल्याचं कळतं आहे. त्यामुळे दुपारपर्यंत ही सुनावणी होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
मात्र नाशिकच्या सत्र न्यायालयानं शिक्षा कायम ठेवल्यानंतर सध्या त्यांच्यावरती कारवाईची टांगती तलवार पाहायला मिळते आहे.
कृष्णा, एक आणखी प्रश्न आहे की जर आज सुनावणी झाली नाही तर ManikraoKokate यांना अटक होऊ शकते?
नक्कीच निखिला, कारण नाशिक सत्र न्यायालय